दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
अरविंद केजरीवाल, संजय राऊत हे सर्व बेलवर बाहेर आहेत. अरविंद केजरीवाल यांनी घोटाळा केलाच नाही म्हणणं कायद्याचा कमी अभ्यास असल्याचे स्पष्ट करून नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली. बेलवर बाहेर असणे आणि सुटका होणे यात जमीन अस्मानाचा फरक आहे, हे समजून घ्या आणि मगच आपले थोबाड उघडा, असा सल्ला त्यांनी संजय राऊत यांना दिला. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
काल अरविंद केजरीवालजींबद्दल जो कोर्टात निकाल आला, मला आठवतं देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजींनी स्पष्ट सांगितलेलं, एका इंटरव्ह्यूमध्ये मी पाहिलं की ईडी आणि सीबीआय बद्दल जे आमचे विरोधक जे आरोप आमच्यावर सातत्याने करतात की ईडी आणि सीबीआयचा दुरुपयोग करतात, पण अमित शहाजींनी तिथे स्पष्ट केलेलं की कोणाला काय वाटत असेल त्यांनी कोर्टाचा आधार घेऊ शकतात, कोर्टामध्ये जाऊन आपली बाजू मांडू शकतात आणि कोर्टाला जे योग्य वाटतं ते त्या पद्धतीने निर्णय देऊ शकतात. आणि तशाच पद्धतीचा निर्णय काल अरविंद केजरीवालजींबद्दल कदाचित दिला असेल, पण ह्याचा हा अर्थ होत नाही ज्या आविर्भावात हा सकाळी संजय राजाराम राऊत मोठा छाती ठणकावून सांगत होता की हा सुटला तो सुटला, अरविंद केजरीवाल असतील, संजय राजाराम राऊत असेल, हे सगळेजण बेलवर बाहेर आहेत.
ह्यांचा त्या आरोपांमधून सुटका झालेला नाही. तारखांवर अजूनही जायला लागतं, बेलचे कंडिशन असतात, ते कंडिशन टाकून ह्यांना बाहेर पाठवलेलं आहे. म्हणजे ह्यांनी तो घोटाळा केलाच नाही. हे जे काय म्हणण्याचा जो प्रयत्न या संजय राजाराम राऊतचा सकाळी होता, तर त्याला कदाचित न्यायाचा किंवा कायद्याचा कमी अभ्यास असेल 90च्या आणि टँगो पंचच्या इफेक्टमुळे, म्हणून त्याला सांगेन की बेल वर बाहेर असणं आणि सुटका होणं याच्या जमीन आसमानचा फरक आहे, ते पहिलं समजून घ्या आणि मगच आपलं थोबाड या ईडी, सीबीआय आणि या सगळ्या बाबतीमध्ये उघडा. आता म्हटलं की बेलवर बाहेर येणं म्हणजे तो घोटाळा मी केलाच नाही असं कुठेही सिद्ध होत नाही. आज पण दारू घोटाळ्यासंदर्भात अरविंद केजरीवालच्या ना कोर्टात जाऊन तारखांवर हजर राहायला लागेल. खिचडी घोटाळा आणि पत्राचालच्या घोटाळ्यामध्ये संजय राजाराम राऊत आज पण तारखांवर जातो. म्हणजे बेल मिळणं म्हणजे काय तुम्ही त्या आरोपांवर सुटका होण्यासारखं नाहीये. म्हणून जो आमच्यावर वारंवार जो आरोप होतोय की ईडी सीबीआय वापरतायत, म्हणजे मग कोर्टातून मग तुम्हाला आधार मिळतोय ना, मग कशाला आमच्यावर आरोप करण्याची हिंमत करतायत? तुमची अगर बाजू सत्य असेल तो कोर्ट ऐकून घेईल.
परभणीचे नेते सुद्धा महायुतीबद्दल टीका टिप्पणी करतायत, महायुतीतलेच नेते आता महायुतीबद्दल टीका टिप्पणी करतायत. विधानसभेच्या अनुषंगाने जागांची मागणी केली जाते, त्यामुळे लोकसभेच्या निकालानंतर कुठेतरी महायुतीमध्ये अस्वस्थता असं वाटतं.
काय आहे, कारण का तुम्हाला महायुतीबद्दल आम्हाला अगर तुम्ही आमच्या पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारत राहाल तर आम्हाला त्याबद्दलची उत्तर द्यायला लागतात. नाहीतर आम्हाला राज्याचे प्रगतीबद्दल, विकासाबद्दल, राज्याच्या महत्वाच्या प्रश्नाबद्दल अगर प्रश्न विचारले गेले तर आम्ही त्याच्यावर उत्तर देऊ.
नाही पण
तर ह्याचं श्रेय आमच्या मीडियातल्या मित्रांना दिलं पाहिजे.
राणे साहेब, पण अजित पवार यांच्या अनुषंगाने आपण पाहतोय की कदम साहेब बोलले थोडे उशीर झाला असता तरी चाललं असतं.
त्यामध्ये अनुषंगाने व्हायचं तर.
बघा,
अनेक जण जी खदखद बाहेर येते का अजित पवारांमुळे?
रामदास कदमजी हा राज्याचे हे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी अगर काही गोष्टी व्यक्त केल्या असतील, मग राष्ट्रवादी बरोबर बद्दल असेल, भारतीय जनता पक्षाबद्दल असेल, आमचे वरिष्ठ त्यांच्याबरोबर बोलतील आणि त्याच्यावर तोडगा काढतील. पण त्याच्यावर त्या एकता कपूरची सास भी कभी बहू है असे सिरीज चालवण्याची गरज नाही 100 एपिसोडची.